नमस्कार मित्रांनो, एम एच स्टडी अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर तुमच्यापैकी भरपूर मुलांना हे प्रश्न निर्माण झालेले आहेत की नेमकी पोलीस भरतीचा gr kadhi yenar आहेत, तर याच्या संदर्भामध्ये तुमच्यापैकी भरपूर मुलांनी जे मला प्रश्न विचारलेले आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगेल की नेमकी gr संदर्भामध्ये काय माहिती समोर आलेली आहेत आणि कधीपर्यंत आपलं पोलीस भरतीचा gr येऊ शकतो. त्याच्यानंतर भरपूर मुलांनी मला विचारलेत की नेमकी पोलीस भरतीच्या ग्राउंडला किती दिवस भेटतील, म्हणजे आता जर gr जर आल्या तर आतापासनं तुमच्या हातामध्ये किती दिवस आहेत की जेणेकरून तुम्ही तुमच्या ग्राउंडची तयारी चांगली करू शकाल. तर ते संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात. आणि लवकरच ही सतरा हजार पदांची भरती सुरू होणार आहे. तर तुमच्यापैकी काय म्हणतील तर सतरा हजार का, तर पोलिसांच्या पदांमध्ये वाढ झालेल्या आहेत, म्हणजे पहिले पंधरा हजार त्यांनी सांगितलं तर प साडेपंधरा हजार, तर त्याच्यामध्ये अजून पदांची वाढ झालेली आहे. तर ते किती पद आहेत तर तेही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि कास्टनुसार रिक्त जागा जाहीर झालेल्या आहेत का, तर भरपूर जिल्ह्यांच्या कास्टनुसार रिक्त जागा जे जाहीर झालेल्या आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये कोणत्या जिल्ह्याची कास्टनुसार रिक्त जागा झालेल्या आहेत तर तेही मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देईल. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तुमच्यापैकी भरपूर म्हणणं आहेत त्यात की पोलीस भरतीचा gr kadhi yenar आहेत, तर gr संदर्भामध्ये काय मुलं म्हणतात की पुढच्या मा आठवड्यामध्ये येईल का, तर पुढच्या आठवड्यामध्ये gr येईलच म्हणून आपण सांगू शकत नाहीत, पण तरी पण म्हणजे gr यायला असं नाही आहे, gr उद्या पण येऊ शकतो आहे, एक दोन दिवसामध्ये पण येऊ शकतो आहे. पण माझ्या माहितीनुसार तर या महिन्यामध्ये पोलीस भरतीचा gr शंभर टक्के येणार. या महिन्यामध्ये पोलीस भरतीच्या प्रक्रियेला सुरुवात होईल आणि पुढचा महिना आणि एक ते दीड महिना जे आपला पोलीस भरतीच्या फॉर्म भरण्यामध्ये जाणार आहेत. तर या महिन्यामध्ये शंभर टक्के पोलीस भरतीचे gr येणार. त्याच्यानंतर बरंच बरं या महिन्यामध्ये सुद्धा पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होऊ शकते. जर gr जर लवकर आला, म्हणजे ये येणाऱ्या सात ते आठ दिवसामध्ये जर gr आला तर लवकरच आपले फॉर्म भरण्यास सुरुवात होईल. आणि या महिन्यामध्ये जर लास्ट लास्टला जर gr आला आहे तर सुरुवातीलाच जे आपलं पोलीस भरतीचे फॉर्म सुरू होईल भरण्यास. तर माझ्या माहितीनुसार तरी gr येणाऱ्या काळामध्ये लवकरच येईल, म्हणजे ह्या आठ ते दहा पंधरा दिवसामध्ये शंभर टक्के आपलं पोलीस भरतीचा gr येणार आहेत. आणि कारण की तुमच्यापैकी काही जणं म्हणतील तर असं होणार नाहीत, तर होणार आहेत शंभर टक्के, कारण की पोलीस भरतीच्या प्रक्रियेला फास्ट, म्हणजे ही प्रक्रिया जी खूप फास्ट चालू आहेत. म्हणजे आता काही जिल्ह्यांचे जे रिक्त जागासुद्धा आलेल्या आहेत, म्हणजे त्यांनी कास्टनुसारसुद्धा रिक्त जागा जाहीर केल्या आहेत. तर हे केव्हा होतं आहे, जेव्हा भरती लवकर होणार आहेत, तर त्याच्यानुसारच हे गोष्टी चालत असतात. तर त्याच्यानुसार तुम्हाला सांगतो आहेत gr यायला काय दोन तीन दिवसामध्ये सुद्धा वर gr येऊ शकतात आणि आठ दहा दिवससुद्धा त्याला लावू शकतात. तर माझ्या माहितीनुसार तर या महिन्यामध्ये शंभर टक्के पोलीस भरती gr येणार. तर तुमच्याकडे आता काय मुलांचं म्हणणं आहे की ग्राउंडसाठी किती दिवस आहेत आम्हाला, तर ग्राउंडसाठी माझ्या माहितीनुसार तरी तुम्हाला तीन महिने भेटतील, अडीच ते तीन महिने आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्ही जे चांगल्या ग्राउंडची तयारी करा, तर तीन महिने तुम्हाला भेटतील. जर सुरुवातीला जर तुम्ही फॉर्म भर भरला तर थोडेसे कमी दिवस ब भर म्हणजे मिळतील तुम्हाला ग्राउंडसाठी, आणि जर उशिरा भरला तर जास्त दिवस भेटतील. तर ते तुमच्यावरती आहेत, तुम्ही कधी भराल. तर रिक्त जागा जर बघायचंच झालं तर तुम्ही इकडे बघू शकता, ते रिक्त जागा मी सुरुवातीला जे तुम्हाला टाकलेलं आहे याच्यामध्ये अजून वाढ होणार आहेत, तर तेही मी तुम्हाला क्लिअर करतो. तर सतरा हजार पदांची ती मी माहिती का टाकली होती, सतरा हजारमध्ये जे जे सुरुवातीला ज्यांनी साडेपंधरा हजार पदांची जी भरतीसाठी मान्यता दिली होती जे मुख्यमंत्री साहेबांनी, तर त्याच्यामध्ये अजून दीड हजार पदांची जे वाढ करण्यात आले. त्याच्यामध्ये नागपूर, मुंबई आणि असे काही दुसरे शहर आहेत त्याच्यामध्ये पोलीस शिपाई पदासाठी जे वाढ करण्यात आले आहेत आणि त्याच्यानुसार जे आपण सतरा हजार पद इथे टाकलेले आहेत. कास्टनुसार जर रिक्त जागा बघायची झाले तर भरपूर जिल्ह्यांच्या कास्टनुसार रिक्त जागा आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता एस आर पी आजच आत्ताच थोड्या वेळापूर्वी एस आर पी एफ कुसडगावची जे रिक्त जागा आलेल्या आहेत कास्टनुसार, तर तेही तुम्ही बघू शकता. तर मी टेलिग्राम चॅनलवरती त्याचं फोटो सेंड लवकरच करेल. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या जिल्ह्यांचे जर बघायचे झालं तर मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेले आहेत, तर तुम्ही तिकडे बघू शकता.